मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ मित्रांनो. तर आता पावसा पाण्याचा दिवस आहे, तर लय पाऊस झालाय आमच्या इकडं पण. तुमच्या इकडं कसं काय पाऊस झालाय ते मला कमेंटमध्ये सांगा. आता पाऊस तर येतोय, तरी पण मी कामाला निघालोय बघा. आता जावंच लागणार आहे, कारण का बाहेर सगळं पावसाचं वातावरण झालेलं आहे एकदम. असं काळं जहार आबाळ आलं या. आणि बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली, बारामतीत पण अतिवृष्टी झाली, बऱ्याच ठिकाणचे पूल वाहून गेले, बऱ्याच ठिकाणचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. तुमच्याकडं पण कसा पाऊस झाला ते कमेंटमध्ये सांगा. तर मग काय म्हणता, रविदादा असल्या पावसात गेला हिमालयात फिरायला. तिकडं त्याला फोन केला तर म्हणला नाही पाऊस नाही इकडं, म्हणला अजिबात नाही म्हणला नाना. म्हणलं ये इकडं तुला पाऊस दाखवतो, म्हणलं ये. आता निघालाय वाटतं तो, रात्री रेल्वेत होता, मी त्याचा व्हिडिओ बघितला. आणि असं गार लागायला लागले, मस्त बाहेरचं वातावरण झालंय. त्यात नानींनी गरम गरम असा कोरा चहा ठेवलाय. मग नानी?
काय नाही.
काय नाही वय?
पावसाने काय सुचून नाही.
पावसाने काय सुचून द्याय नाही नानींना. नानींनी तो का गॅसवर
बाहेर चिकचिक चिकचिक, धुणं वाळा नाही ना काय वाळा नाही.
धुणं वाळा नाही, पाणी तापवाय नाही. मग नानींनी तो का ते हांडा दिसतो का पडायला, हांडा हांडा गरम पाणी करायला ठेवलंय आंघोळीला.
मग चुल पेटा नाही, सरपण ओलं.
चुल.
बाहेर निघता येत नाही काय.
सरपण ओलं.
4-8 दिवस झाला आम्ही घरात बसून आहे.
8 दिवस झाले का?
5-6 दिवस झाला पाऊस पडतोय. 8 दिवसाला 2 दिवस कमी आहे.
8 दिवसाला 2 दिवस कमी आहे. म्हणजे किती दिवस झालं? 6 दिवस झाले का?
10 दिवस, 10.
होय का? ए तू गपरे.
10.
गपरे, मध्ये बोल नको रे. आणि हो का, आता गरम गरम काळा चहा पिऊन मी कामावर जाणार आहे, मस्त मध्ये ब्लॅक टी. कसं काय मग मित्रांनो, काय म्हणता?
काय नाही, हाय, जाय.
या चहा प्यायला गरम गरम ब्लॅक टी.
चहा प्यायला मग.
तर चला मित्रांनो, मी निघालो आता कामावर, डबा बिबा घेऊन.